Hi guys, good morning. आज वटपोर्णिमा आहे, सण आहे. झोप तर पूर्ण नाही झाली आहे, पण आज खूप सारी धमाल करायची आहे आणि खूप सारी तयारी करायची आहे. भरपूर गोंधळ आहे. आज उपवास आहे, पण भरपूर कामं आहेत घरी. कायरा पण उठली आहे. कायराला नशीब रोहनने घेतलं आहे. सगळं तर आटपायचं आहे आणि मला तिचं पण आटपायचं आहे आणि फटाफट सगळं आवरायचं आहे. The list is never ending.
तुला का साडी?
काय नेसणार आहे? साडी. हो, आज मी साडी नेसणार आहे. कायरा पण नेसणार का?
हा.
चल कायरा, आपल्याला जायचंय फटाफट न्यू ड्रेस घालून.
आज मी साडी घालणार आहे ना कायरा.
तू येणार आहेस का माझ्यासोबत?
कायला पण साडी घालणार आहे.
वाव, हे मम्मी तयारी करते. काय बनवते?
रोल.
कोणते कोणते फ्रूट आहेत? किती 5 लागतात ना?
आंबा, केळी, करवंद, जांभळं
जांभळं, फणस.
आणि फणस.
जांभळं कुठून आणली? गावावरून?
गावावरून आणले दोन्ही पण.
करवंद फक्त बनाना सोडून बाकी सगळं गावावरून आणले.
सगळं गावावरून, फक्त आंबा.
तू खाणार काय रा फणस? हे बघ मँगोज.
नाही.
कायराचो फेवरेट आहे मँगो, है ना?
हे काय आहे?
फ्रुट्स आहेत ना?
हा, आपण खाऊया खाऊया.
<laughs> खाऊया.
कोणता फ्रूट आवडतो तुला याच्यातलं?
हे पण फ्रूट आवडते, हे पण फ्रूट आवडते,
करवंद आवडतात ना?
हे पण आहे.
ह्याच्या खाली काय माहितीये का?
हे काय?
जांभूळ.
जांभूळ. हे बघ जांभूळ.
हे करवंद आहे ना? ह्याच्या आतमध्ये काय बघ पुढे, ह्याच्या ह्या डब्यात हे बघ फणस.
फणस.
अरे आजी आली. हाय आजी, बघायला आली. बरोबर करतेस की नाही?
रुमाल देतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
रुमाल देतो.
काय आहे?
दिवा, कापसाची वस्त्र,
हम्म हम्म
वस्त्र जे हे कांडी, कर्णफणी आणि विडा आणि गुंडी, हळद कुंकू
हम्म आणि फुलं.
आणि फुलं.
काळे मण्यातले गळ्यात मंगळ.
मी हाताने होते का ते?
हां, हे आता प्रत्येक ह्याच्यात एक एक टाकते.
हां, ते कोणाला द्यायचे?
हे सवाष्णीला द्यायची.
हां हां हां.
साडी घालून झाली आहे, हेअर ऑलमोस्ट डन, बांगड्या घालते. सो रुटीन तर काही वेगळं नाही आहे, एव्हरी इयर तर तेच करतो, पण एव्हरी इयर नवीन वाटतं काही ना काही. एकदम ती भावना असं बाहेर येते की ओ आज वटपोर्णिमा आहे, आज मी माझ्या हजबंडसाठी पूजा करते. You know the feels. ऑफिसचे कॉल्स येणे चालू झालेत, मेल्स पण चालू झालेत. आज तर सुपर लेट होणार आहे. मेल्सची तर रांग लागली आहे, एक एक रिप्लाय करायचे आहे लोकांना. आणि कोण म्हणतं की काम करणाऱ्या बायका सण साजरे करत नाही? एक दिवस, फक्त एक दिवस आमचं आयुष्य जगून बघा, तुम्हाला कळेल. हाय पिल्लू, हाय, मी कशी दिसते? हा हा,
तिला साडी घालायची.
ही बघा माझी सावित्री नंबर 2. अर्थ काय कळत नाहीये, पण तिला एकदम रेडी होण्याची एक्साइटमेंट एवढीच आहे.
कायदा पण दिली आहे.
ओ वाव, हे मम्मीने सगळं सेटअप रेडी केलं आहे. मी तर डिरेक्टली आली आहे. ही सूत आहे जे जे सिग्निफाय करतं बेसिकली की आपलं नातं किती घट्ट राहावं म्हणून. आणि हे फळं आहेत. सो बेसिकली ज्या सगळ्या बायका येतात तिथे आपलं वटपोर्णिमाची पूजा करायला, त्यांना हे बेसिकली रिटर्न गिफ्ट म्हणून दिलं जातं. आणि फळ यासाठी कारण फळ हे समृद्धीचं चिन्ह म्हणून मानलं जातं म्हणून. हा दिवा आहे, इथे हळदी कुंकू आहे. आता हे सगळं तिथे वटवृक्षाकडे हा दिवा आम्ही लावू. निघालोय आम्ही वटवृक्षाकडे जायला. फुल फॅमिली सोबत आलोय. रोहन, भूक लागली आहे का?
नाही, आजचा दिवस नाही.
हां, दिवस नाही लागली आहे.
नाही,
So basically back to back आता हा कन्झिक्युटिव्ह थर्ड इयर आहे जेव्हा रोहन पण माझ्यासाठी उपवास ठेवतोय. रोहन, what changed?
असंच तू ठेवते दरवर्षी, तर मग मी विचार केला मी पण एक दिवस ठेवून नाही, असं काय नाही, तुझ्यासाठीच.
नाही, but suddenly what happened? हां हां, आधी तर नाही केलं तू.
तुझं आता वाटलं.
अच्छा. हाय प्रिशा,
तुला सुट्टी आहे. कधी आले तुम्ही?
आली रे स्कूलमधून. वटवृक्ष म्हणजे दीर्घ आयुष्याचं प्रतीक. तर या झाडाची पूजा केली जाते. आता तुम्ही बघताय किती साऱ्या बायका पण आल्या आहेत पूजा करायला.
काय रा काय चप्पल काढली बघ, थांब मी घेतो.
पूजा संपन्न झाली फायनली. तिथे फिरता फिरता कायराला सुद्धा माझ्यासोबत फिरायचं होतं. एकीकडे फोटो काढण्याची गडबड, एकीकडे राऊंड मारण्याची गडबड आणि त्यात कायराचा गोंधळ. पण खरं सांगू तर या गोंधळामध्येच मज्जा आहे. है ना बिलू, मज्जा आली? काय केलं तू?
नारळ पाणी पियाला.
नारळ पाणी प्यायली तू? Very nice. मस्त आहे. हो मस्त आहे.
तू पण पियाला?
नाही, तुम्हाला नाही दिलं.
दादू कधी आहे?
ओके, घेते मी त्यांच्याकडून. आता वड्याकडे पूजा झाली, ते घरच्या देवाकडे पण नैवेद्य ठेवतोय.
आजी गिफ्ट देते बघ दादूला.
ते बघ.
कायराला पण देणार हा? कायरासाठी गिफ्ट.
Say thank you.
हा, इथे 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 बस आणि खा.
इथे बसून खा. पणजी आहे ना.
म्हणजे
माझ्या हिला द्यायला पाहिजे होतं, खराब करायला पाहिजे.
हा?
एक अंक झाला, आता दुसऱ्या अंकाची सुरुवात. टिफिन पॅक करते, लेट झालं आहे ऑफिसला भयंकर. वन डब्बा ऑफ फ्रूट आणि सेकंड डब्बा ऑफ साबुदाणा खिचडी. आज लंचसाठी साबुदाणा खिचडी आणि फ्रूट घेतलं आहे. डब्बा पॅक करायचा आहे आणि निघायचं आहे. चल रोहन, मी निघते.
हा ठीक आहे, चल बाय, लवकर ये, लवकर ये.
बाय बाय बाय. हो हो हो, बाय बाय. सो गाईज, असा होता आमचा हा वटपोर्णिमेचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि जर तुमचेसुद्धा काही मेमरीज असतील वटपोर्णिमेचे तर नक्की आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, आम्हाला खूप आवडेल ते ऐकायला. गाईज, तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट टाईम बाय.